हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगवर. <coughs> तर बघा, माझा घसा बस <coughs> घसा काय माहिती, असं थोडंसं खवखव करते. सकाळी सकाळी मी कैऱ्या खाल्ल्या. तर बघा, आज सोमवार आहे, माझा उपवास आणि मी सकाळी सकाळी कैऱ्या खाल्ल्या. आणि पुण्याचं वातावरण माहिती आहे का, एवढं हे झालं आहे म्हणजे नाही का, असं ढगाळ ढगाळ झालं एकदम, पाऊस येणार की असं झालं बरं का. तर चला, आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. तर बघा, आता थोडंसं मी घराचं काम चालू केलं आहे, थोडंसं वेगळं चेंज करायचं मला किचन वगैरे. पण काय पावसाचं वातावरण झालं आहे, तर आज काम नाही चालू, काल केलं आहे थोडंसं. आणि त्यात माझे वडील वगैरे आलेत ना, त्याच्यामुळे सकाळपासून बघा लय मला कणकणीगत होते, एवढं ढगाळ वातावरण झाले. तुम्हाला दाखवते. वाजले आहेत दुपारचे 12 ना, असं वाटते सकाळ झाली आत्ता. असं बघा कसलं ढगाळ वातावरण झालं आहे बघा. आणि मी तुम्हाला म्हटले की माझं थोडं घराचं काम चालू केले मी, तर केलं आहे बघा. आणि आबाळच आलं एवढं सारं. तर बघा, काल एवढं झाले. तर मी बघा वरती असं मस्त वॉशरूम बनवते. तर बघा, ह्या विटा अशा आहेत, काय बोलतात ह्याला, गट्टू बोलतात, गट्टू. तर ह्याचं बांधकाम केलं आहे बघा काल. तर असं मस्त आईस पैस असा माझा वॉशरूम होणार आहे ह्या साईडला. तर माझ्या बेडरूमला वॉशरूमच नाही होता, तर म्हणून मी आता इकडे वरतीच दोन्ही अटॅच बाथरूम करणार आहे, आंघोळीचं पण आणि वॉशरूम पण, असं दोन्ही. तर बघा, एवढा पसारा सगळा काढला आहे आणि एवढं आबाळ आले, त्याच्यामुळं आज काही काम नाही होणार आहे. तर बघा, आले होते वरी, तर माझे वडील बघा माझे झाडं इकडे इकडे एक आहे बघा, इथं ठेवले बाहेरचे, असा पसारा पडलाय बाहेर. हे बघा, छान वाटतंय ना असं अटॅच बाथरूम, पण अजून कंप्लीट झाल्यावर छान वाटेल, तुम्हाला मी नक्की दाखवेन. तर बघा, असं कालच्या काल बघा एक दिवसात एवढं केलं आहे काम. आणि मग बघा, मी वरती आली, माझा बिछोना पडला आहे असाच काढायचं आहे. तर मला आबाळ आला ना, मला खूप त्रास होतो नाही का, असं अंग दुखतं. तर चला, मी माझं बेडरूम आवरते आणि मी जाते खाली. माझे झाडं बघा ना किती क्यूट दिसत आहेत. तर बाबा कसं व्हायचं माझं, कधी काम व्हायचं नाही का, असं वातावरण नाही पाहिजे. मला तर एवढं टेन्शन आले, वाळू वगैरे वाहून जाते की काय. तर बघा, सिमेंट खाली ठेवलं आहे. तर चला, मी जाते खाली, तुम्हाला दाखवते माझ्या पप्पांनी गावून एवढं काय काय. तर माझ्या पप्पांनी बघा गावून एवढं काय काय आणले, तुम्हाला काय सांगू. कैऱ्या तर 2 पोते आणलेत, <laughs> स्कूटीवरून आलेत अजून गावावरून, आणि 2 पोते भरून कैऱ्या आणल्यात. तर बाबा आईबापाची कमी कुणीच नाही पूर्ण करू शकत, तर आपले आईबाप आईबाप असतात आहे ना. तर चला, मी जाते खाली आणि तुम्हाला दाखवते की माझ्या पप्पांनी किती कैऱ्या आणि काय काय आणले खायला. तर चला, मी आवरते आणि मग जाते खाली. हे बघा, माझ्या पप्पांनी कसले आंबे त्या झाडा व्हायला ठेवलेत का नाही काय माहिती, कुणाच्या झाडाचे आणलेत काय माहिती. बघा एवढे सारे आंबे आणले, तुम्हाला काय सांगूया. बघा इकडं अजून अर्ध पोत आहे, ह्या पिशवीत पण आहेत बरं का. हे बघा, हे बघा, हे पिकलेले आहेत बरं का. हे बघा दबतायत, हे पाड आहेत, पाड आंब्याचे ओरिजिनल. हे म्हणजे झाडाला पिकलेले पाड म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा इकडे लोणच्याचे आहेत, पण मला काही लोणचं येत नाही घालायला, मग सासूबाईंना सांगते नाही का. हे फोडून आणायला लागतं तिथं, आमच्या इथं पैसे घेऊन फोडून देतात, मग म्हटलं हे फोडून आणावे. आणि हे बघा वाव, हे कलमी आहेत, हे बघा कसले भारी आहेत. तो बाप बाप रहता है ना. तर बघा अजून काय आणले तुम्हाला दाखवते बघा. हे बघा एवढा सारा पाक आहे इकडे. आता मी नाही, मला नाही ठेवणार, ही माझ्या बहिणीसाठी आहे बरं का. माझ्याकडे आहे बघा इकडे 2 बॉटल्स आहेत, तेवढं मला काय करायचं. माझ्या बहिणीसाठी मसाला गेल्या वेळेस मला आणले होते, म्हणजे मला घेऊन दिलेला बरं का, आता माझ्या बहिणीसाठी आणला आहे. आणि असा मस्त पाक आणि एवढे आता मँगो आता मी देते नाही का, माझ्या मैत्रिणी व्हायला देते, थोडे थोडे ठेवते मी, एवढे काय करू आहे ना. <laughs> तर बघा माझा बाप असा आहे, फक्त बोलले खूप सारे आण, तर एवढे सारे आणतं का कोण. तो मेरा बाप मेरा बाप आहे. हे बघा, तर मग मी आता आहे ना बघा तिकडे खूप अंधार दिसतोय म्हणून इकडे आले उजाडात, आभाळ आले, खूप पाऊस येणार आहे. आणि माझे पप्पा बघा इकडे झोपलेत, खूप थकलेत प्रवास करून, जेवले आणि मस्त झोपले. तर बघा असे मस्त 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 आता कैऱ्या कापून खाणार आहे. मी सकाळी खाल्ले, मला कंट्रोलच नाही झालं बघून नाही का, मीठ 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 टाकलं आणि खाल्लं उपवासाचं मी. तर खाल्लं मस्त पिकलेले पाड खाल्ले 2, आणि माझा घसाच दुखायला लागला. तर आता पप्पा उठतील, मग त्यांना जेवायला देते. तर मी त्यांना जेवायला काय काय बनवले चला दाखवते. कंटाळा आलेला म्हणून पटकन आहे ना. हे बघा इकडं सकाळी स्वयंपाक केलेला आहे, साफ करायचं मला अजून. तर इकडं बघा मस्त असं वरण केलेलं, ह्याच्यामध्ये पण कैरीच आहे बरं का. <laughs> कैरी टाकून असं मस्त इकडे वरण. आणि इकडे बघा भेंडीची भाजी. जेवलेत सगळे, आता पप्पाच राहिले फक्त. आणि इकडे ज्वारीच्या भाकरी, तर गावची ज्वारीचं बघा आमच्या सासूने गावून ज्वारी मागून आणली, तर एवढ्या काळ्या भाकरी होत आहेत, खाऊच नाही वाटत बाबा. आम्ही अशी नाही खात ना कधी, पण आता एवढी सारी आणली तर आम्हाला हे संपवायला लागेल. तर हे बघा इकडे ही भेंडी बनवलेली आणि इकडे राईस. आता पप्पा उठले ना जेवतील, त्यांनी सकाळी नाश्ता केला आहे फक्त दुपारसाठी. तर आता सगळे जेवलेत, तर मग म्हणलं आता सगळे पुसून साफ करून घ्यावं, लय घाण झाले, भांडे पण घासायचे, भांडे तर ढीग आहे. तर कोणाकोणाला एवढ्या कैऱ्या पाहिजे असेल तर त्यांनी सांगू शकता मला.
<laughs> मी नाही देऊ शकत. तुम्ही कुठं लांब लांब असणार, पुण्यामध्ये जवळपास असाल तर कमेंट करा मला, मी नक्की पाठवेन, प्रॉमिस. तर चला मी आता आवरते, मला लय काम आहे. आभाळ पण आले, मला कपडे वगैरे सगळं धुवायचं आहे, किचन आवरायचं आहे, स्वयंपाकच जेवणं झाले फक्त. आणि उपवास असला ना मला बघा असं भूक लागते खूप. तर मग म्हटलं आता वॉटरमेलन खावं थोडंसं आणि मग काम करा. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. पण ते वरती पण खूप राडा पडलाय, पाऊस येते, मला ते झाकून ठेवायचं सगळे डस्ट वगैरे आहे ना, तर सिमेंटचं ते काय बोलतात केमिकल ते गटूला आणलेलं, तर ते झाकून ठेवायचं आहे. चला आजचा ब्लॉग एवढाच, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय.